नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय मंडळी. बबन गीते परत यांचं नाव का चर्चेत आलंय, काय आहे नवीन चर्चा, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, बबन गीते परळीमधील सध्याचं जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणाच्या अवतीभोवतीच आता बबन गीते यांचं देखील नाव हे समोर आलंय. ते का आलंय तर सुरेश धस जे आता महायुतीचे उमेदवार आहेत, परंतु त्यांनी महायुतीचेच असलेले धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात मोठी वक्तव्य ह्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात केल्याचं बघायला मिळालं. त्यामध्ये त्यांनी सगळ्यात मोठा जो वार आहे, शाब्दिक वार जो आहे तो धनंजय मुंडे यांच्यावरती त्यावेळेस त्या ठिकाणी सांगितलेला आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशभरात या प्रकरणाची मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली आहे. आणि बबन गीते जे परळीचे आहेत, हे बबन गीते आता पुन्हा एकदा चर्चेत का आले त्याचं कारण म्हणजे मंडळी, लोकसभा निवडणुका पार पडल्या, विधानसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 2024मध्ये महाराष्ट्रात आणि स्पेशली परळी तालुक्यात मोठी प्रकरणं घडली. बबन गीते जे कधी काळी धनंजय मुंडे यांच्या सोबत होते, नंतर धनंजय मुंडेंच्या विरोधात ते गेल्याने येथील चित्र कसं बदललं आणि त्यांचं नाव हे बापू आंधळे हत्या प्रकरणात आलं आणि त्यानंतर खरा डाव सुरू झाला. बबन गीते जे कधी काळचे गोपीनाथ मुंडे यांचे खंदे समर्थक, गोपीनाथ मुंडे यांच्या टीमचे कार्यकर्ते, जसं संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांचं नाव आलेलं आहे किंवा खंडणी प्रकरणात ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे असे वाल्मिक कराड, बबन गीते ही मंडळी त्या काळची गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीतली मंडळी होती. धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे यांचं सगळं काम बघायचं. या दरम्यान वाल्मिक कराड, बबन गीते अशी मंडळी ही सोबत आली आणि या दरम्यान लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान आणि आत्ताच नुकतंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येचे सगळे प्रकरणं आपल्याला माहिती आहेत, परंतु बापू आंधळे हत्या प्रकरणात बबन गीते यांच्यावरती आरोप झालाय आणि त्याच आरोपांना आता सुरेश धस यांनी एक मोठं वळण दिलं. तर मंडळी, वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप यावेळेस विरोधकांनी केला. त्यामध्ये क्षीरसागर हे देखील विरोधात त्यांनी भाषण केलं सभागृहामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि काँग्रेसचे नेते यांनी देखील मोठ्या प्रमाणात आरोप या प्रकरणात केले आणि युतीचेच उमेदवार असलेले पण सध्या मुंडेंच्या विरोधात असलेले सुरेश धस यांनी पूर्ण पाढा हा सभागृहात वाचून दाखवला. तर मंडळी, बबन गीते यांच्या समर्थनार्थ किंवा यांच्यासाठी सुरेश धस यांनी केलेलं वक्तव्य काय होतं ते आधी बघा.
यादी आहे माझ्याकडं, किती खून झाले त्याची बी यादी आली. बबन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात. बबन गीते होता का ह्या त्याच्यात? तरी मी त्याचं नाव टाकलं. एक साधं मीडियाने माझी विनंती आहे बाबा, आम्ही नाही बोललो, परंतु बबन गीते खरंच आरोपी आहे का त्याचं? राजकारणामध्ये विरोधात लोक असतील, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय, काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? तुम्हीच माणसं पाठवायची, तुम्हीच करायला लावायची आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा. ही मानसिकतेतून ते घटना घडलेली. राजकारणामध्ये विरोधात लोक असतील, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. यादी आहे माझ्याकडं, किती खून झाले त्याची बी यादी आली. आणि पिस्तुलाच्या लायसनला शिफारशी कोणाच्या आहेत?
तर मंडळी, हे होते सुरेश धस. सुरेश धस यांनी कशा पद्धतीनं हा सगळा प्रकार घडतो आहे हे सांगितलं. ते म्हणतात की बीडमध्ये सर्रासपणे पिस्तुलांचा वापर होतो. बापाच्या पिस्तुलाच्या परवान्यावर मुलगा पिस्तूल वापरतो. त्यांना कुणीही लायसन्स दिले चेक केलं पाहिजे, ते रद्द केले पाहिजे. दरम्यान माधव जाधवला मारहाण झाली, त्यांना का मारलं? बीडमध्ये संगीत दिघोळेपासून आतापर्यंत किती मर्डर झालेत? काही महिन्यांपूर्वी मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा देखील खून झाला. त्यात बबन गीते यांचा भाऊ आरोपी आहे. त्या प्रकरणात बबन गीते होते का? तरीही त्यांचं नाव टाकलं. बबन गीते खरंच आरोपी आहे का? राजकारणात विरोधक लोक असतात, आम्हालाही विरोध होतो, पण असं थोडीच आहे की त्याचा कायमचाच कार्यक्रम करायचा. आतापर्यंत जेवढे खून झाले त्याचीही यादी माझ्याकडे आहे. आता जिल्ह्यात अनेक प्रकरणं दहशत माजवण्याचं काम सुरू आहे, त्याबाबत आपण पुराव्यानिशी बोलणार असल्याचं सुरेश धस यांनी यावं. तर मंडळी, अशा पद्धतीनं त्यांनी या दरम्यान बबन गीते यांचं नाव का आलं किंवा मग कोणी विरोधात गेलं तर त्याचा कायमचाच कार्यक्रम करायचा का, असा प्रश्न यावेळेस उपस्थित केला. आणि हा प्रश्न उपस्थित करत असताना एकेकाळचे गोपीनाथ मुंडे यांच्यासाठी काम करणारे बबन गीते यांचा थोडक्यात इतिहास कसा राहिला आणि ते का वेगळे गेले हे देखील जाणून घेऊयात. तर मंडळी, बबन गीते यांच्या पत्नी उर्मिला गीते यांना नगरपंचायत अध्यक्ष पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं आणि ज्यावेळेस त्यांना पाय उतार व्हावं लागलं त्यानंतर बबन गीते आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वाद सुरू झाले आणि हे वाद 2019ला बबन गीते यांनी धनंजय मुंडे यांच्यासाठी जे काम केलं होतं, 2024ला त्याच विरोधात त्यांनी पंकजा मुंडे यांच्या त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश करत असताना मोठा ताफा घेऊन गेले, त्यांची ताकद दाखवून दिली आणि या ताकदीचा परिणाम बजरंग सोनवणे यांच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळाला. लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय झाला, पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि हा पराभव झाल्यानंतर बबन गीते यांना राष्ट्रवादीचं प्रदेश उपाध्यक्ष पद लगेच मिळालं. त्यांची ताकद वाढत होती. लोकसभेला सर्वाधिक फायदा हा बबन गीते यांच्यामुळे बजरंग सोनवणे यांना झालेला होता आणि हाच फायदा आता पुढे विधानसभेमध्ये त्यांना बबन गीते यांना निश्चितच होणार होता. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून लढण्याची पूर्ण तयारी बबन गीते यांनी केलेली होती, परंतु बापू आंधळे खून प्रकरण घडलं. आता हे खून प्रकरण कसं घडलं ते देखील थोडक्यात जाणून घेऊयात. तर बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात बबन गीते यांचं नाव आलं. आता बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात बबन गीते यांचं नाव यामुळे आलं की हा प्रकार जो घडला तो बँक कॉलनी परिसरात घडला. या परिसरात बबन गीते यांचं घर आहे आणि त्या घराच्या परिसरात हा सगळा प्रकार घडल्याचं सांगितलं जातं. त्यांना तिथे बोलवण्यात आलेलं होतं. बोलवण्यात आल्यानंतर आईवरून शिवीगाळ झाली आणि बापू आंधळेंनी आईवरून शिवी देऊ नका असं म्हणताच बबन गीते यांनी पिस्तूल काढून त्यांच्या डोक्यात गोळी चालवली असं सांगितलं गेलंय. आता ह्या गोष्टीचा दुजेरा अजून नाही आहे किंवा ही गोष्ट कुठल्याही पद्धतीनं ठाम झालेली नाही आहे आणि याच मुद्द्यावरून सुरेश धस यांनी बबन गीतेंचा यामध्ये समावेश होता का किंवा समावेश आहे का याचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये बबन गीते यांनी जसा बजरंग सोनवणे यांना लोकसभेमध्ये फायदा करवून दिला, तसंच ते आता विधानसभेमध्ये स्वतः उभे राहिले तर निश्चितच याचा परिणाम हा धनंजय मुंडे यांच्या विधानसभा निवडणुकीवरती होण्याची शक्यता होती, त्यामुळे त्यांना अडकवण्यात आलंय असे देखील कयास काही मंडळींनी बांधले. तर या संपूर्ण प्रकरणावर आता धनंजय मुंडे, जे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली आणि या हत्येच्या प्रकरणात ज्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला असे वाल्मिक कराड यांचे आणि धनंजय मुंडे यांचे जे काही संबंध आहेत ते सगळ्यांनाच माहिती आहेत आणि त्यामुळे धनंजय मुंडे आता अडचणीत येऊ शकतात अशी शक्यता देखील विविध ठिकाणी वर्तवली जाते. आणि त्यामुळे बबन गीते यांचा जो प्रकार आहे त्या प्रकरणात बबन गीते हे खरंच दोषी आहेत का असा सवाल यावेळेस सुरेश धस यांनी उपस्थित केला. आणि त्याचबरोबर विरोधकांनी परळीमध्ये आतापर्यंत किती खून झालेत, किती मर्डर झालेत, या मर्डरची चौकशी का होत नाहीये किंवा कित्येक मर्डर असे आहेत की जे दाबल्या गेलेले आहेत, याच्या मागे कोण आहे, मास्टर माइंड कोण आहे, आका कोण आहे असं म्हणत या संपूर्ण प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट निर्माण केलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं सुरेश धस यांनी बबन गीते यांचा भाऊ आरोपी आहे त्या प्रकरणात बबन गीते होते का असा प्रश्न विचारत बबन गीते यांना परत या प्रकरणामध्ये आणलेलं आहे. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.